नमस्कार.
नमस्कार सर.
मॅडम, ते बरेच घरकुलाचे अजून पैसे बाकी होते बा, बऱ्याच जण लोक आलते माझ्याकडं.
हां हां.
तर ते कितीक दिवसात पडन बरं त्यांना?
सर, मी मागचा आठवडा पूर्ण रजेवर होते.
बरं.
आता काळामध्ये पेंडिंग होते ते बऱ्यापैकी FTO केलेत माझ्या सही म्हणजे सहीशिवाय. पण मी आज बघते जरा, आज जे पेंडिंग असतील ना एक 2-3 दिवसामध्ये क्लिअर करते.
बरं.
ते काय ना, अकाउंट व्हेरिफिकेशनचा थोडासा प्रॉब्लेम येतो. अकाउंट व्हेरीफाय झाले की पैसे टाकता येतात पटकन.
बरं, तर मॅडम तेवढं 2-3 दिवसात बघा. आणि ते रोशन गावचा विषय नाही का, 6 महिन्यानं तिथं मी गेलतो स्वतः, लोकांनी बोलवलं होतं, तर ढापे फुटलेले, एक म्हातारं पडलं त्या ढाप्यात. आणि त्यांचं म्हणणं आहे ती DSC बनली नाही, कामं पेंडिंग पडले रोशन गावचे.
हां हां.
तर माग एकदा मेन सरपंच तुम्हाला बोललो होतो, तर ती सांगितलं तुम्ही इंजिनियरला सांगितलं म्हणल्या, पण ते इंजिनियर परत उडाउडीचं उत्तर देतो, तुमचं नाव दाखवतो, तर मग काय करणार बा तिथं रोशनगावचं?
हो हो हो. हो हो, बरोबर आहे. मी बोलते ग्रामसेवकला. आणि तो जो सरपंचांच्या DSCचा विषय आहे ते आता निवडीचं का हे आहे, ती अडचण आहे.
हं, हं.
जोपर्यंत क्लिअर होत नाही कलेक्टर ऑफिसवरून तोपर्यंत त्यांची DSC पण नाही तयार करतायत. पण ते जे कामासंदर्भात आहे, मी ग्रामसेवकला बोलते करून.
मॅडम, ग्रामसेवक किंवा तुमच्या नावाची बनवली चालेल, मग कामं पेंडिंग नाही राहिली पाहिजे, हे म्हणणं आहे लोकांचं सर्वांचं.
मी एकदा डेप्टी CEO सरांशी चर्चा करते, ते जर म्हटले असं करता येतं तर करते.
हो हो, आणि घरकुलाचं तेवढं 2-3 दिवसात बघा.
हो हो हो.
चालेल चालेल, ठीक आहे मॅडम. हो.